काल सावरगाव या ठिकाणी झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याचा फोटो त्या गर्दीमध्ये झळकवण्यात आला. राज्याचे गृहमंत्री, बीडचे पालकमंत्री आणि बीडचे पोलीस अधीक्षक यांना ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की गुन्हेगाराचं उदात्तीकरण योग्य नाही. याआधीसुद्धा या आरोपीच्या नावाने घोषणा देण्यात आल्या आणि काल तर सपोर्ट म्हणून या आरोपीचं असणारं उदात्तीकरण करण्यात आलं. बीडचा व कायदा व सुव्यवस्था पुन्हा बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्या ज्या कोण प्रवृत्ती ज्यांनी हे फोटो झळकवले त्यांना तातडीने ताब्यात घेतलं पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजेत, कारवाई केली पाहिजे. जर अशा पद्धतीने संतोष देशमुखची केस कोर्टात चालू असताना आणि राज्य आणि देशात गाजलेली केस असताना यातील आरोपीचे फोटो दाखवून हे काय साध्य करतायत, हे कुणाला दहशत निर्माण करतायत याची चौकशी झाली पाहिजे. असे फोटो दाखवणे आणि घोषणा देणे यातून पीडित कुटुंब आणि साक्षीदार यांच्यावरती दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि दबाव तंत्र वापरण्याचं काम राज्याच्या मंत्री असलेल्या नेत्याच्या मेळाव्यात होतंय, हे सुनियोजित झाल्याशिवाय होत नाही असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे बीडच्या पोलीस अधीक्षकांनी तातडीने याच्यात कारवाई करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हाच तो व्हिडिओ आहे ज्यामध्ये we support Valmik Anna, Valmik कराडचे बॅनर्स, पोस्टर्स हातात घेऊन वाल्मिक कराडचे फोटो पंकजा मुंडे यांच्या सभेमध्ये दाखवण्यात आला आहे. हाच तो ओरिजिनल व्हिडिओ आहे, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मंडळी, काल दसरा मेळावा पार पडला आणि एक धक्कादायक प्रकार या दसरा मेळाव्यामध्ये बघायला मिळाला. वाल्मिक कराड हे आमचं दैवत आहे, वाल्मिक कराड हे आमचं दैवत आहे, we support Valmik अण्णा असे पोस्टर घेऊन काही मंडळी काल पंकजा मुंडे यांच्या मेळाव्यामध्ये दिसलेले आहेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचे पोस्टर काही तरुणाच्या हातात या ठिकाणी दिसलेले आहेत. या पोस्टरचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेले आहेत. या पोस्टरवर we support Valmik Anna, Karad आमचं दैवत असा मजकूर झळकत होता. या पोस्टरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. कराडच्या समर्थकांनी हे पोस्टर झळकवल्याची माहिती समोर आली आहे. यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला हे ऐकून अतिशय धक्का बसलाय. एक सुद्धा बॅनर झळकला असेल तर आपण सर्वांनी शान शर्मेने खाली घालणं गरजेचं आहे. या राजकारणात आता इतकी विकृती आलेली आहे की लोकांच्या मानसिकतेत इतकी विकृती आली आहे, इतक्या खालच्या दर्जाचं कृत्य करून सुद्धा या लोकांचे अशा पद्धतीचे बॅनर झळकत जर असतील तर पंकजा मुंडे यांना घेराव घालून याबाबत प्रश्न विचारला पाहिजे. यावर तुमचं म्हणणं काय, असा सवाल अंजली दमानिया यांनी यावेळेस केलेला आहे. तर मंडळी, we support Valmik Anna, Valmik Karad आमचं दैवत असे मजकूर असलेले बॅनर पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यामध्ये झळकवण्यात आले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. धन्यवाद.